आज शिर्डी क्रिकेट अकादमीच्या वतीनं शिर्डीतील उदयोन्मुख क्रिकेटपटूंचे उन्हाळी क्रिकेट शिबिर निमित्त झालेल्या क्रिकेट स्पर्धांचं बक्षीस वितरण उत्साहात संपन्न झालंय. शिर्डीतील शिर्डी क्रिकेट अकादमीच्या वतीने उन्हाळी क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन संघांनी भाग घेत अत्यंत चुरशीच्या लढती झाल्या व या सामन्यांमध्ये विजय मिळविणाऱ्या संघाच्या कर्णधारांना व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना चषक, मेडल तसेच प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलंय. यावेळी अकादमीचे मुख्य प्रशिक्षक विकास सिंग सर, वैभव गुजर सर, अल्ताफ शेख सर व स्वप्नील वाडेकर सर यांच्यासह सर्व खेळाडू आणि त्यांचे पालक उपस्थित होते.
दोन हजार पंचवीस समर कॅम्प सीझन फाईव्ह. दरवर्षी हॉलिडे असतो एप्रिल मेमध्ये. दरवर्षी क्रिकेटमध्ये समर कॅम्प असतो. दरवर्षी निमित्त आम्ही आम्ही समर कॅम्प ठेवलं होतं फॉर्टी फाय डेजचं, थर्टी डेजचं. त्याच्यानंतर जे समर कॅम्पचे आज एंड झालं आहे. समर कॅम्पमध्ये आम्ही अंडर फोर्टीन, अंडर ट्वेल्वचे मॅचेस ठेवले होते. अंडर फोर्टीनचे summer camp S C A trophy दोन हजार पंचवीस सीझन फाईव्ह दोन टीम केली होती. त्याच्यातले अकॅडमीचेच असतं ते. दोन टीम करून सिरीज ठेवली होती तीन मॅचची आणि त्याच्यात सेम अंडर ट्वेल्वमध्ये ठेवलं होतं series under twelve S C A trophy. त्याच्यातून मुलांना ते प्रोत्साहन भेटतो. जे नवीन मुलं येतात समर कॅम्पला, ते जे जुने मुलं असतात ते कसं खेळतात, जे द वर्षभर रेग्युलर प्रॅक्टिस करतात त्यांना ते कॅच करतात, त्यांना मग अजून प्रोत्साहन भेटतो ट्रॉफीज वगैरे बघून. त्याच्यासाठी आपण ते ट्रॉफीज वगैरे ऑर्गनाईज करतो. ज्यांनी चांगला परफॉर्मन्स केला मॅचेसला त्यांना particular individual trophy, man of the match वगैरे जे असतो ते दिलं. जे नवीन आले त्यांना प्रोत्साहन भेटतो, त्याच्यानंतर ते कंटिन्यू करता. त्याच्यातूनच आपल्याला काहीतरी नॅचरल टॅलेंट भेटतो, जो जे तुम्ही बघताय इंटरनॅशनलला, I P एलला, रणजी ट्रॉफीला, इथूनच ते start starting from summer camp आणि ते छोटेसे टुर्नामेंटमधूनच असतो. त्याच्यातला आम्हाला पण I hope की तीन चार वर्षात, एक वर्षात काहीतरी चांगला रिझल्ट भेटेल, एखादा मुलगा रिप्रेझेंट करेल. जे आम्हाला टार्गेट आहे, जे आमचं जे एक छोटा गोल आहे स्टेट लेवल, पाच वर्षापासून आम्ही काम करतोय, जे आम्हाला पाहिजे आहे बाबांच्या कृपाने I hope की ते लवकरच होईल. सातत्यानं आम्ही नियमित सगळे काम करत राहू. Thank you so much. पालकांच्या ह्याच्यात क्रिकेटमध्ये पाहिलं तर पालकांच्या आता या जनरेशनमध्ये पालकांचा खूप सपोर्ट पाहिजे आहे, कारण की थोडा क्रिकेट कमर्शियल पण झालं आहे, तर त्याला पालकांना खूप सपोर्ट पाहिजे. कोच तर ॲटलिस्ट दोन ते तीन तास ग्राउंडवर असता, त्यांच्या प्रोसेस सांगू शकता, स्किल वगैरे डेव्हलप करू शकता, पण त्यांचे जेवण, डाएट वगैरे त्यांना डिसिप्लिनमध्ये ला आणण्याचं काम पण ते पॅरेंट्स आणि त्याच्यातलं जे आम्ही प्रोसेस सांगतो ते प्रत्येक वेळेस ते मोटिवेशन द्यायचं असतो मुलांना, ते पालकांनी द्यावा हेच आम्ही चर्चा केली आहे. प्रत्येक पॅरेंट्सने आम्हाला त्याचा सहभाग आले, सपोर्ट केला आहे, त्यांच्याबद्दल हार्दिक आभार व्यक्त करतो. I hope की याच्यापेक्षा अजून मोठा कार्यक्रम होईल, अजून चांगले लेवलला आम्ही प्लेअर घडवण्याचं काम करू. धन्यवाद.
आ, आपण अ, एप्रिल मे या सुट्ट्याच्या कालावधीमध्ये शिर्डी क्रिकेट I cricket अकॅ- अकॅडमी आयोजित समर कॅम्प आपण आयोजित केला होता. त्या कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला कमीत कमी ऐंशी नव्वद मुलां इथं प्रशिक्षण घेण्यासाठी आले आणि त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण या मुलांमध्ये स्पर्धात्मक क्रिकेट कसं वाढेल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. तर या मुलांच्या <clears throat> स्पर्धात्मक क्रिकेट वाढण्यासाठी आपण त्यांच्यासाठी वेगवेगळे सामने खेळवण्यात आले वेगवेगळ्या गटामध्ये. त्याच्यामध्ये अंडर फोर्टीन आहे, अंडर ट्वेल्व आहे, ह्या दोन एजमध्ये आपण यांचे सामने खेळवण्यात आले आणि त्यांच्यामध्ये त्यांना मॅच एक्सपिरियन्स काय असतो, मॅच अवेअरनेस काय असतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण त्यांना त्याच्या माध्यमातून त्यांना माहिती किंवा अनुभव का असतो ते याच्यातून त्यांना भेटावा म्हणून आपण त्या मॅचेस त्यांना कंडक्ट केला आणि त्या मॅचमधून आपल्याला बरेचसे नवीन अ, युवा टॅलेंट मुलं आपल्याला भेटलेलं आहे या कॅम्पमध्ये. तर त्या मुलांनी कंटिन्यू क्रिकेट पुढं खेळावं आणि त्या मुलावर आमचा जास्त अभ्यास रा- करणार आहे आपण की त्यांनी जास्तीत जास्त कसा वर्कआउट करतील आणि प्रोसेसनुसार कशी खेळतील यावर आपला भर राहणार आहे. आपण लाईव्ह ॲक्च्युली ज्या स्कोरिंग जे आहे ते क्रिक हिरोज ॲपवर लाईव्ह करतो आणि जे आपण प्रॉपर जे लाईव्ह बोलतो यूट्यूब लाईव्ह वगैरे ते ते टेनिस क्रिकेट डॉट इन किंवा सेवन एस लाईव्ह यांच्या माध्यमातून ते लाईव्ह केलं असतं. परंतु त्या लाईव्हचा खर्च थोडा जास्त असल्या कारणामुळे आपण ते लाईव्ह दाखवू शकलो नाही यावर्षी. पण नेक्स्ट टाइम आपण नक्कीच प्रयत्न करणार की या सर्व मुलांना आपण काय खेळतोय, कसं खेळतोय हे त्यांना अनालाइज करण्यासाठी आपण नेक्स्ट इयर शंभर टक्के या सगळ्या मॅचेस लाईव्ह करणार आहोत. त्यामध्ये त्या मुलांना कळतं की आपण कुठं चुकतोय बॉलिंग टाकताना किंवा बॅटिंग करताना काय चूक होते किंवा फिल्डिंग करताना काय चूक होते. ज्यावेळेस ते स्वतःचे व्हिडिओ अनालाइज करतील किंवा बघतील त्यावेळेस ते आम्हाला चुका कळतील की काय खेळताय, कसे खेळताय. त्याच्यामध्ये मग आपण त्या माध्यमातून त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न नक्कीच करू पुढच्या वेळेस. हो, खूप आनंद हो. आमच्या काळामध्ये म्हणजे मी स्वतः क्रिकेटर होतो, आमच्या काळामध्ये एवढ्या सुखसुविधा त्या काळात अवेलेबल नव्हत्या. मुळात सगळ्यांची आर्थिक परिस्थिती हालालची असल्यामुळं आम्हाला शूज टायमिंगला भेटले नाही, पॅड भेटले नाही. आम्ही सर्वांनी वर्गणी गोळा करून शालेय जीवनामध्ये पॅड, शूज, मॅट खरेदी केल्या. त्याच्यानंतर आम्हाला मग नगरला मॅचेस खेळायला भेटले. पण आजचं जनरेशन वेगळं आहे. आजच्या जनरेशनला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये ह्या सुविधा भेटत नव्हत्या. मग आमचा एकच मानस होता की आपल्या ग्रामीण आम्हाला जे क्रिकेट आम्हाला खेळायला नाही भेटलं ते क्रिकेट हे नवीन येणाऱ्या तरुणांना नाही मुकावं, म्हणून त्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म केला आहे. हा, जे मला नाही भेटलं ते या येणाऱ्या जनरेशनला तो त्रास होऊ नये किंवा त्यांना याच्यातून मुकू जाऊ नये, त्यासाठी आपण मागील पाच वर्षापासून सातत्य प्रयत्न करत आहे की या ग्रामीण भागातील सर्व खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण म्हणावा किंवा ज्या व्यवस्था आहे, जे क्रिकेटसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करतोय आणि त्यांच्या करून त्या गोष्टी आपण करून पण घेतोय की जेणेकरून त्यांना पण कळावं की आपण क्रिकेटमध्ये प्रोसेस काय असते, कसं खेळावं, या सगळ्या गोष्टी असतात. या, या गोष्टीमध्ये की मुलांनी स्वतः किती उत्साह असणे हे खूप महत्त्वाचं आहे. कोचचं काम आहे सांगणं, पण समोरच्या मुलाचं किती घेतो तो, त्याच्यावर किती त्याच्यावर अवलंबून, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. त्याच्यामुळं मुलांमध्ये स्वतःमध्ये क्रिकेट उत्साह जास्त असणे खूप गरजेचे आहे आजच्या काळामध्ये. आता आजकालच्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्याच्यामुळे मुलं जास्त तिकडे जास्त ओढले जातात आणि नवीन मुलांमध्ये काय होतंय की ग्राउंडवर कमी येत आहे. आमचा तो पण प्रयत्न आहे की मुलांनी ग्राउंडवर जास्तीत जास्त यावं आणि खेळाच्या माध्यमातून तू तंदुरुस्त पण राहतं आणि एक गेम अवेअरनेस पण वाढतो. आणि खेळ क्रिकेट खेळ एक असा आहे की हा तुम्हाला तुम्ही आज दोन तीन वर्ष खेळे किंवा दहा वर्ष खेळे, पण त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच पूर्ण जीवनभर भेटणार आहे. कारण याच्यामध्ये चढ उतार भरपूर असतात. याच गोष्टी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुढे काम येणार आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.